माळशिरस तालुक्यातील चांदापुरी गावातील पठाण कुटुंबियांनी न्याय मिळवण्यासाठी घेतली केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्याकडे धाव. जमिनीच्या वादातून जीवघेणा हल्ला झाल्यानं ही घटना घडली असून या घटनेत दोन जण गंभीर असून एकाची प्रकृती स्थिर आहे. पीडितांना आठवले साहेबांकडे न्याय मागताच आठवले साहेबांचे तात्काळ माळशिरस तालुक्यातील प्रशासन व Republican Party of India Athawale या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना या पीडितेच्या मदतीसाठी उभे राहण्याचा आदेश दिले आहेत. आठवले साहेबांच्या आदेशाचं पालन करत आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी सर्व जखमी पीडितांची रुग्णालयामध्ये भेट घेतली. पोलीस स्टेशनमध्ये दाखल होऊन योग्य पद्धतीनं कारवाई करण्याची विनंती करूनही पीडितांना रिपाईच्या कार्यकर्त्यांनी आधार दिला. यावेळी सोलापूर जिल्हा अध्यक्ष सोमनाथ भोसले, तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे, राज्य युवक आघाडीचे किरण तात्या धाईंजे, सरचिटणीस मारुती खांडेकर, लोकनेते प्रतिष्ठानचे जुलकर शेख, राहुल धाईंजे, संपर्क प्रमुख अण्णा भोसले, पत्रकार तुषार केंगार आदी उपस्थित होते.